देवाने ह्या जगावर केली अमोल प्रीती, धाडीला पुत्र जगी ह्या जोडावयास नाती. ही साक्ष त्या प्रीतीची, ही साक्ष त्या प्रीतीची, आपुल्यात ही रुजावी. प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी. प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सोळाव्या अध्यायातील सव्वीसाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मनुष्याने सर्व जग मिळविले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार? परमेश्वराच्या दृष्टिकोनातून मनुष्याचे जीवन इतके मौल्यवान का आहे? याची ढोबळपणे तीन कारणे सांगता येतील. पहिले कारण हे आहे की परमेश्वर मनुष्याचा जनक म्हणजेच निर्माता आहे. परमेश्वर केवळ शब्द बोलत राहिला व सृष्टीची निर्मिती होत गेली. संपूर्ण सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर परमेश्वराने आपल्या स्वतःच्या हातांनी मातीपासून मनुष्य घडविला. त्याने घडविलेल्या या मातीच्या मनुष्याच्या नाकपुड्यांत जीवनाचा श्वास फुंकिला, तेव्हा मनुष्य हा जीवधारी मानव झाला. मानवांत परमेश्वराचा श्वास असल्याने मानव परमेश्वरासाठी मौल्यवान आहे. दुसरे कारण आहे परमेश्वराचे मानवाशी असलेले नाते. परमेश्वराने मानवाला आपल्या स्वरूपाचा व आपल्या समान यासाठी रचिले, कारण परमेश्वराने त्याला आपण बनविलेल्या सृष्टीमध्ये सर्वश्रेष्ठ ठरविले आहे आणि मनुष्य या जगामध्ये परमेश्वराचा प्रतिनिधी आहे. परंतु पापामुळे मनुष्य आपले सर्व अधिकार गमावून बसला. पापामुळे मनुष्याचे, जगाचे व संपूर्ण सृष्टीचे पतन झालेले आहे हे आम्ही स्पष्टपणे पाहू शकतो. तिसरे कारण हे आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याला दिलेली मुक्ती. प्रभू येशू ख्रिस्ताने पापांचे ओझे स्वतःवर घेऊन वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले, ते यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा पापाच्या प्रभावापासून आणि परमेश्वराच्या क्रोधापासून बचाव व्हावा, त्याला अनंत काळाचे जीवन प्राप्त व्हावे. आपण देखील अशाच प्रकारे सार्वकालिक जीवन प्राप्त करावे म्हणून योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.